शेगावात दिवाळीला भाविकांचा महासागर उसळला. संतनगरीत 75,000 भाविकांचे दर्शन लाभले. श्री Gajanan Maharaj समाधी दर्शनासाठी भाविकांची गर्दी. दिवाळी म्हटलं की आपल्या माहेरी जाणं आणि भक्तांसाठी ते माहेर म्हणजेच shegaon. दिवाळीनिमित्त या संतनगरीत भक्तांचा समुद्र उसळलाय आणि श्रींच्या दर्शनासाठी रांगा अखंड चालूच आहेत. श्री संत Gajanan Maharaj संस्थान shegaon येथे दिवाळी आणि भाऊबीज निमित्त भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. दिनांक 30 ऑक्टोबरपर्यंत शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी असल्याने महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी shegaon गाठले आहे. दररोज सरासरी 75,000हून अधिक भाविक श्रींच्या समाधी आणि श्रीमुखाचे दर्शन घेत असून जवळपास 75,000 भाविक श्रींच्या महाप्रसाद घेऊन धन्य होत आहेत. भक्तांसाठी shegaon ही केवळ यात्रा नसून माहेर घराचा अनुभव देणारी तीर्थभूमी बनली आहे. संस्थांच्या वतीनं मंदिर परिसर, समाधी मार्ग, महाप्रसाद विभाग आणि पारायणाची व्यवस्था अत्यंत शिस्तबद्ध ठेवली आहे. भक्तनिवासांमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या असून स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले जात आहे. श्रींचे सेवेकरी आणि संस्थांचे कार्यकर्ते भाविकांच्या सेवेत अहोरात्र तत्पर आहेत, ज्यामुळे प्रत्येक भक्त आनंदाने आणि शांततेने श्रींच्या चरणी येऊन परततो. shegaon नगरी आज पुन्हा एकदा भक्ती, श्रद्धा आणि सेवाभावानं उजळली आहे. प्रतिनिधी दीपक सुरोसे, Adhunik Kesari, shegaon.